नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल आणि तुम्हाला जर व्हिडिओ पाहायला मिळत नसतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. घंटीचं बटन चालू असेल तरच तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील न चुकता. मित्रांनो, आपण आज वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलो आहोत आणि शिवाजी शेठ घुसळे, संभाजी शेठ घुसळे यांच्याकडील गिर गायचे रेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, त्यांच्याकडे 50,000पासून 70-75 हजारापर्यंत गिर गाई उपलब्ध होते. सुरुवातच त्यांच्याकडे 50,000पासून आहे. अशा शांत स्वभावाच्या गिर गाई खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, त्यांच्याकडे टॉप क्वालिटीचे गिर गाई उपलब्ध असतात आणि विशेष म्हणजे मित्रांनो, सडाची, अंगाची आणि दुधाची पूर्णतः खात्री ते देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर वेलेली गाय जर असेल तर तिचं 4 टाइम दूध मोजमाप करून ते देतात. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील गिर गाय तर त्यांना संपर्क करू शकता. 50, 55, 60, 75 अशा रेंजमध्ये त्यांच्याकडे गायी उपलब्ध असतात आणि खात्रीच्या गायी असतात. मित्रांनो, तसेच काष्टी बाजारात सुद्धा ते गिर गाय विक्रीला आणतात आणि खूप मोठा व्यापार आहे त्यांचा. त्यांच्याकडे एका वेळी 10 ते 15 गायी उपलब्ध असते आणि टॉप क्वालिटीची गिर गाय असते. खरेदी करायचं असेल तर त्यांना संपर्क करा. मित्रांनो, आपल्याकडील सुद्धा व्हिडिओ अपलोड करायचे असेल तर चॅनलला संपर्क करू शकता. जो जाहिरातीचा चार्ज आहे तो घेतला जाईल आणि तुमच्याही व्हिडिओ असे युट्यूबवर अपलोड होऊन जातील. पाहताय मित्रांनो, अशा शांत स्वभावाच्या गायी आहेत त्यांच्याकडे. तुम्हाला खरेदी करायच्या असतील 55,000पासून 70,000पर्यंत त्यांच्याकडे गायी सरासरी उपलब्ध असतात. म्हणजे सुरुवात 50,000पासून आहे. अशा शांत स्वभावाच्या गायी खरेदी करायच्या असतील तर त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, संभाजी शेठ घुसळे आणि शिवाजी शेठ घुसळे यांच्याकडे अशा स्वरूपाच्या गायी उपलब्ध असतात. खात्रीशीर गायी, पूर्णतः खात्री त्यांच्याकडे उपलब्ध असते. दुधाची, सडाची आणि अंगाची अशी पूर्णतः खात्री ते देतात आणि शांत स्वभावाच्या गायी असतात. मित्रांनो, पाहता त्यांनी चोळून दाखवली, ते शांत स्वभावाचे गायी आहेत. खरेदी करायचं असेल तर त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आपले व्हिडिओ अपलोड करायचे असेल तर चॅनलला संपर्क करू शकता. त्यांच्याकडे 10 लिटर पासून दूध देणारी गाय उपलब्ध असते. साधारण 10 ते 12 लिटरचे गायी जास्त प्रमाणात असतात आणि तुम्हाला जास्त दूध देणाऱ्या गायी खरेदी करायच्या असतील 10, 15, 20 लिटर पर्यंतच्या, त्या गायी सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध असतात. त्यांचे रेट सुद्धा त्याच प्रकारचे असतात. मित्रांनो, 10 लिटर पर्यंतचे दूध देणारे गायी 50-55 हजारापासून सुरुवात होते, 70 हजारापर्यंत तुम्हाला अशा स्वरूपाच्या गायी उपलब्ध होऊन जातात.
मित्रांनो, अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ पाहायला मिळत नसतील तर तुम्ही एकतर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि सबस्क्राईब केले असेल, घंटीचं बटन बंद असेल तर तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे काय करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन चालू करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशा स्वरूपाचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मित्रांनो, शिवाजी शेठ आणि संभाजी शेठ हे गुजरात परिसरातून गाई खरेदी करतात आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना गाई उपलब्ध करून देतात. त्यांचे देशी गाय संवर्धन आणि संगोपनासाठी खूप मोठे योगाचे सहकार्य आहे शेतकरी बांधवांसाठी आणि ते टॉप क्वालिटीचे गाई उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतात आणि शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये. म्हणजेच आपणास अशा गाई खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता.